स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण हिवाळ्यामध्ये मुबलक प्रमाणात भाज्या वगैरे मिळत असतात, तर त्यासाठी याच भाज्यांचा वापर करून आपण तीच मॅगी पण अतिशय चविष्ट आणि पौष्टिक कशी बनवता येईल हेच पाहिलेलं आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. आज आपण व्हेज मॅगी बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी या 2 मॅगी घेतलेल्या आहेत व त्याचा मॅगी मसाला देखील इथे घेतलेला आहे. आता आपल्याला इकडे कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे, मटार पण धुवून स्वच्छ घेतलेले आहेत, गाजर या पद्धतीने बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आपल्याला थोडंसं तेल लागेल. 2 मॅगी बनवणार आहोत तर त्यासाठी इथे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ लागेल आणि लाल तिखट व हळद हे देखील आपण वापरायचं आहे. आता इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल आपलं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. मॅगी आपण साधी सिंपलच बनवतो, पण आता थोडंसं त्याच प्रकारामध्ये पण जरा थोडंसं भाज्या वगैरे घालून आणखी तीच मॅगी कशी पौष्टिक होईल ते तिथं पाहिलेलं आहे. म्हणजे मुलांच्या पोटामध्ये देखील सर्व भाज्या जाण्यास मदत होईल. आता यामध्ये आपल्याला गाजर घालायचे आहेत. हे गाजर बारीक कट करून घेतलेले आहेत ते घालून घेऊयात. सोबतच आपल्याला हे मटार देखील घालून घ्यायचे आहे. आता सध्या मार्केटमध्ये फ्रेश असा ताजा मटार भरपूर प्रमाणात उपलब्ध असतो, तर त्यावेळेस आपण वेगवेगळे पदार्थ असे बनवत राहायचे, छान लागतात. आणि टोमॅटो देखील आपण इथे घालून घेतलेला आहे. आता ह्या सर्व भाज्या आपण व्यवस्थित अशा परतायच्या आहेत. त्यासाठी इथे आपल्याला अगदी थोडंसं सुरुवातीला मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाज्या छान अशा परतल्या जातील. इथे मी साधारणतः एक चमचाभर, थोडा छोटा चमचा आहे, मीठ घालून घेतलेला आहे. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या भाज्या एक 2 ते 3 मिनिट छान अशा आपण फ्राय करून घेऊया. हे पहा, इथे आपले 2-3 मिनिट आपण भाज्या आपल्या छान अशा परतून घेतलेल्या आहेत. पाहू शकता इथे तुम्ही एक झाकण ठेवलं होतं आणि अगदी एक 2 मिनिट आपण ह्या भाज्या अशा परतून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपल्याला लगेचच थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. जरा थोडंसं तिखट मी बनवणार आहे, जरा चटपटीत आणि तिखट असं खायला जरा छान वाटते, नाहीतर साधी सिंपल देखील बनवली जाते मॅगी, पण थोडंसं वेगळा प्रकार म्हणून इथे तिखट वगैरे पण टाकलेलं आहे. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. सोबतच आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे आणि ही देखील आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे.
या प्रकारे तुम्ही एकदा मॅगी नक्की बनवून बघा. थोडीशी जरा मॅगीला ट्विस्ट म्हणून वेगळ्या प्रकारची मॅगी. आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. 2 मॅगी घेतलेल्या आहेत, त्यामुळे इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण हा मॅगी मसाला आहे तो आपण घालून घ्यायचा आहे. 2 सॅशे आहेत हे मॅगी मसाल्याचे, ते देखील आपण यामध्ये आता घालून घेऊयात. आणि याला आता एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. मॅगी टाकायची आपण लगेचच घाई करायची नाही. हा मसाला देखील यामध्ये आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. आणि आता याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतरच आपल्याला ही मॅगी घालून घ्यायची आहे. हे पहा, इथे छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये ही मॅगी तोडून थोडीशी घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि ती आता आपण व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. यामध्ये फार वेळ लागत नाही. हिवाळ्यामध्ये अगदी मुबलक प्रमाणात भाज्या सर्व उपलब्ध असतात, तर त्यावेळेस अशा वेळेस आपण ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नेहमी ट्राय करून बघायच्या. चवीलाही छान लागतात आणि मुलांना तोच तो प्रकार खाऊन देखील कंटाळा येतो, तर थोडंसं ट्विस्ट वेगळा म्हणून मी या प्रकारची मॅगी बनवलेली आहे. आता आपण हे एक 5-1 मिनिट आपण हे शिजू देऊयात. हे पहा, अगदी 4-1 मिनिटामध्ये आपली मॅगी छान अशी बनवून शिजून देखील तयार झालेली आहे. इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, इथे आपली मॅगी छान अशी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.